Good morning guys, good morning. तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे? गाईज, कामाला चाललेले आहे. आज लवकर जायचं आहे कामाला, रात्रीच्याला जायचं आहे मतदानाला, गावाला जायचं आहे आपल्या. आज का नाही पटकन लवकर जाऊन शनी, आता आठ वाजून अठरा मिनटं झाले इथं. तर का नाही लवकर जायचं, कामधंदा करायचं, टायमाला सुट्टी करायची आणि रात्रीच्याला का नाही मतदानाला जायचं आहे. तर गुड मॉर्निंग सर्वांना. थोडं चहा पाणी आपलं, थोडं नाश्ता पण केलेला आहे. चहा पाणी करून आणले आहे, नाश्ता केला आहे. तर तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. इकडूनच जावं वाटतं, या जवळ लागतं इथून ह्या साईडनं. Hi, good morning, good morning. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा, आशीर्वादाचा आणि सुखरूप जावा. Yes, God bless you. Please आपला ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा गाईस. हॅलो हॅलो, ह्याला काय म्हणतात तुमच्या गावाला नक्की सांगा कमेंट करून. आम्ही म्हणतो ह्याला कोकलिंग, कोकलिंग, कोकलिंग. पिवळीवाली जे सी बी आणि हिवाली कोकलिंग, कोकलिंग आहे कोकलिंग. तर मनापासून स्वागत आहे. बघा ना केळीची झाडं किती सुंदर आहेत. बघितलं का? हे बघा, इथं शेळ्या आहेत आज. केळीची झाडं किती सुंदर आहेत ना. तर गाईशा बघा इथं किती नाला आहे. नाल्याचा इतका घाण वास येतोय ना. इथं एका वस्ती राहते, हे लोक राहते इथं. हे बघा लेकरन बाळण हे इथं घाण करायला गेली तर हे बारकुली चिलटे पॉटी करले तिथे सी गंदे रोडच्या साईडला. त्याच्याने मास्क लावले मला, रे मला वास येतोय ना म्हणून मी मास्क लावले. तर गाईस इथं एका मुलाला का नाही रेल्वेच्या साईडला पडलं बघा सायकल खाताना मुलगं, आणि त्याच्या आतडे फाटले. इथं बीटी कोडे रोडला नेलं दवाखान्यात. तर डॉक्टरनं सांगितलं आम्ही गॅरंटी देत नाही म्हणून शनी. तर नो गॅरंटी दिली. त्या लोकांनी ससूनला नेलं. आज ससूनला नेलं लेकराला, ससूनला नेलं, ऑपरेशन केलं, पाच दिवस राहिलं बाई आणि मेलं बाई लेकरू.
तर गेलं मग ते लेकरू गेलं. असे काय काय बिहारचे आहेत ते. आई वडील का नाही, आई वडील हेच लोकांची तर मोलमजुरी करून खाते, कामं करून खाते. तर काय किती दुःख आहे ना. हं? बाहेरल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात कामाला यायचं, असं काय हस हातचा घडल्यावर हे किती बेकार वाटतंय आणि लय वाईट वाटतंय खरंच आपल्याला. दोनच पोरं आहेत तिला होते, त्यातलं एक आहे, एक गेले. तर का नाही तिची तब्येत लय खराब झाली त्या बाईची. मी तिला बघितलं होतं एक दिवशी. मी म्हटलं अशी का झाली? तर एक मावशी म्हणली अशी ना असं झालं म्हणली. म्हणलं बाई दुःखच असतं आता माय म्हणल्यावर बाई माईची माया काय हं? साधी आहे का माईची माया? गाईच लय बेकार आहे या पोटची आग. गाई ह्या बघा ते छोट छोटं कुत्रा आहे ना, त्याचं नाव वाफल आहे. वाफल त्याला आवाज दिला ना ते ओळखतंय मला. वाफल म्हणलं की त्याला लगेच कळतंय बघा. तर त्याचं नाव वाफल आहे, त्याला वाफल म्हणलं की लगेच कळतंय या, माझ्याकडे येतंय, वास घेतंय या. <laughs> तर हे काय ह्या बिल्डिंगमध्ये कामाला आहे मी. ह्या बघा हे ह्या बिल्डिंगमध्ये कामाला आहे. चल बाय बाय गाईस.